हे बघा पिकूची नाटक जेवताना, ए, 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 मजा बघा. काय ढेकळं देतीये का मी खायला तिला? ढेकळं देतीये का? बघ कशी करते. ए, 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 खायचं म्हणलं ना काय आवडीचं असेल तेव्हा नाही वॅक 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 काय करणार. मी जेवली नाही अजून, म्हणलं हिला खायला घालू पहिले. ही बघ ना कशी करतीये. एक घास खा बरं, बघू बरं कशी खाते. बघ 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 बघ, वा वा, पटकन पटकन. बघितलं आता किती वाजलेत. हम्म? आता हे जेवताना असे नाटकं जर करायला लागले, मी कधी जेवणार, कधी आवरणार, कधी माझं काम करणार. हे वर्क फ्रॉम होम असं असतं, हे असं लोळायचं, खायला घालायचं, हे असं आहे का वर्क फ्रॉम होम? बघा आता तुम्हीच हे वर्क फ्रॉम होम कसं आहे. घरातली कामं सगळी तशीच ठेवायची, वर्क फ्रॉम होम करायचं, पिकूला खायला घालायचं. मला नाही बाबा हे परवडत वर्क फ्रॉम होम. हे आपल्या ऑफिसला गेलं, काम केलं, घरी आलं, घरचं केलं, परवडतं. पिकू काही खात नाही, काही नाही, खाण्याची किट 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 किट. झोपत तर बिलकुल नाही हा, दुपारची बिलकुल नाही झोपत हा. सगळं नाटक करतीये.
पेंटिंग करते.
तोंडातलं खा ना राजा. हे बघा, हे बघा, अशी तोंडात ठेवती. हे बघा, हे बघा हिची नाटक खाताना बघा, अशी तोंडात घास ठेवतीये. माझं सकाळपासून सगळं आवरून झाले, सगळं आवरून झाले. ही पिकू दहा तास खात बसती, एक घास तोंडात ठेवती गालफुगी करून. खा यार पिकू पटकन, किती नाटक करती. सगळे बोलतात किती बॅड आहे, काय बोलायचंय आता जाऊ द्या. तुमचं झालं का जेवण? जेवण नसेल झालं तर.